अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज दहा मे. दूध कोण कुणाला देते माहित आहे का तुला? भाग एक, माय लेकराला गाय वासराला दूध देत असते. हे आहे सद्गुरु यशवंत बाबा यांचे आजचे सुवचन. जुने एक गीत आहे, बायको मिळाली जरी पोळी मधाची, आठवण ठेवी गड्या आईच्या दुधाची. वरील वाक्यामध्ये दुधाची किंमत श्री महाराजांनी सांगितलेली आहे. त्यातून त्यांना एवढेच सांगायचे आहे, तिला कधी विसरू नका. तो फार मोठा कृतज्ञपणा होईल. आणि किती विश्वासाने तिच्या अंगा खांद्यावर खेळलास, तिने तुला अंगावरचे दूध पाजून मोठे केले. हा काऊचा हा चिऊचा करून घास घास भरून मोठे केले. तुझी शी शू किती वेळा धुतली असेल याचे गणितच नाही. त्यात सुद्धा तिला कौतुकच वाटत होते. तेच आई वडील म्हातारपणी मुलांना नकोसे होतात. त्यांची कुत्र्यासाठी सारखी फट फरफट होत असते. मुलाने दिल्यावर त्यांना घास मिळतो, दिला तर मिळेल, नाही तर नाही. परावलंबी जीवन असते. तसे तुझे लहानपण तसेच त्यांचे म्हातारपणीचे लहानपण असते, एवढे लक्षात ठेव. जसे त्यांनी तुला लहानपणी सांभाळले तसेच आता तू त्यांना सांभाळले पाहिजे, तरच आईच्या दुधाची किंमत ठेवली असे म्हणता येईल. नाहीतर काही जण वृद्धाश्रमामध्ये पाठवतात, पैसे देतात आणि आपण निवांत होतात. वृद्धपणी तू दिसावास म्हणून त्यांच्या मनाची हुरहुर असते. हे तुला कळणार आहे का? त्यांची माया अमर असते.
आपल्या मुलासारखे ते आपल्यावर प्रेम करतात, शिकवतात, मोठे करतात. श्री गुरूंना सुद्धा आई ही उपाधी आहे. ते ज्ञान देतात, संसारातील सुखदुःखाचे पाहतात. माझ्यासारखा तूही हो अशी त्यांची प्रामाणिक इच्छा असते. तू बिघडलास तर त्यांना दुःख होते. मग आई आणि सद्गुरूत फरक तो काय राहिला? जन्म देणारी आई एका जन्मापुरती असते, मात्र जन्मोजन्मी तेच गुरु असतात. म्हणून गुरूंच्या प्रतारणेसारखे दुसरे महापाप नाही. आणि त्यांना सोडून तू कुठे जाऊ शकतोस? आणि बाकीच्या ठिकाणी जाऊन तुझे काय हित होणार आहे? उलट पुढची योनी मिळेल नाग, साप, मासे अशा पद्धतीने. त्या योनीमध्ये तुझे काय होणार आहे? कोणाच्या तरी काठीने मरणार, कोणाला तरी तू चावणार, माशाच्या बाबतीत कोणाच्या तरी तू गळाला लागणार आणि त्यांच्या तोंड आपल्या तोंडातील काळा फोडू घे फोडून घेणार. इथे अध्यात्म होणार नाही. सद्गुरूंच्या बद्दल सांगतो आहे. तर आणखी गो एक गोष्ट लक्षात ठेवा, श्री गुरुंना मोठेपणाचा कंटाळा असतो. ते जे ब्रह्मानंदामध्ये निमग्न आहेत त्यांना तुम्ही काय आनंद देणार, हा खरा प्रश्न आहे. सांगण्याचे कारण असे, वडूला ज्ञानेश्वरी पारायण मंडळाचा काल्याचा दिवस होता. मिरवणुकीसाठी गगनगिरी महाराजांना पाचारण करण्यात आले होते. मिरवणूक वगैरे सारे काही संपल्यानंतर गगनगिरी महाराज म्हणाले, चला इथून जवळच कुरोली आहे, तिथे एक महान साधू आहे, त्यांना भेटूया. हा हा म्हणता वाऱ्यासारखी बातमी सर्वत्र पसरली. आपल्या गावातील येसुबुवाला भेटायला गगनगिरी महाराज येणार. कोणी म्हणाले, एवढे मोठे महाराज आपले आहेत, आम्हाला तर वाटले तो वेडाच आहे, आम्ही त्याला आपले वेडा बुवाच म्हणून बोलायचो. कोणी काही म्हणायचे, कोणी आणखी काही. काही जणांना यात आश्चर्य होते ते असे, दोन साधूची भेट होणार, आपल्याला काहीतरी नवीन पाहायला ऐकायला मिळेल, त्यामुळे तुडुंब गर्दी झालेली होती. तुकाराम महाराज आणि रामदास स्वामी यांची भेट होणार होती. त्यावेळी सुद्धा अशीच गर्दी झालेली होती. पण ते दोघे संत होते. नदीच्या अलीकडे एक उभा राहिला, नदीच्या पलीकडे दुसरा उभा राहिला. तिकडून तुकाराम महाराज बोंबलले, इकडून रामदास स्वामी बोंबलले, अशी यांची भेट झाली. तुकारामांना कोणीतरी विचारले, अहो ही कसली असली भेट, तुमच्या भेटीचा नक्की अर्थ काय काढावा? महाराज म्हणाले, त्याचा अर्थ असा होतो, या लोकांना कितीही सांगा, अगदी बोंब बोंबलून सांगितले तरी फरक पडत नाही, असे मी त्यांना सांगितले. ते तिकडून बोंबलले याचा अर्थ मीही बोंबलतो आहे, पण काही फरक पडत नाही. आपल्याला जो मूळ विषय महाराजांच्या वाक्याचा आहे तो समजून घेण्यासाठी पुढील भागामध्ये वाचा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय.
पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.